साहेबांनी विकास कामं करून चुकीचं केलं का काही?
नाही, साहेबांनी काम करून चुकीचं नाही केलं ते. वैयक्तिक विकास नाही झाला असं म्हण.
समोरचे उमेदवार हक्काचा माणूस, हक्काचा माणूस मानतात, खरंच ते हक्काचे माणूस आहेत का? तुमच्या गावात काय काय विकास कामं झाली?
आमच्या गावात भरपूर विकास झालेला आहे. तेव्हापासून जे रस्ते असतील, म्हणजे रस्ते असतील, आता जे आमचा जो मधला रोड आहे, शेतकरी अक्षरशः चिखलातून माल वगैरे काढायचे, आज तिथं डांबरी रोड साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे.
कुठले साहेब?
वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीचा निधी असेल.
पण विरोधक असं म्हणतात की वळसे पाटील साहेबांनी काही कामं नाही केली.
असं त्यांचा भ्रम आहे, कारण आम्ही स्वतः कामं ती जे मंजूर केलेली आहेत आणि आम्ही स्वतः करून घेतलेली कामं आहेत ती.
मग साहेबांवरती लोकांची नाराजगी काय?
आता साहेबांची नाराजगी म्हणजे तुम्ही कशाबद्दल सांगताय ना, की म्हणजे साहेबांच्या इलेक्शन बाबत म्हणतात का?
लोक म्हणतात इथं विकास कामं झाली नाही.
नाही, असं चुकीचं ते समज आहे.
विधानसभेला साहेबांना आपल्यातून एवढं काही मताधिक्य झालं नाही.
नाही, आमच्या गावातून तर साहेबांना प्लस मध्येच मतदान आहे, पण काय होतं, हे पक्षाच्या फुटीमुळे साहेबांवर मतांवर थोडाफार परिणाम झाला त्याचा.
विकास कामं भरपूर झाली म्हणजे याचं म्हणणं आहे तुमचं. मग तरी लोक नाराज काय आहेत? साहेबांनी विकास कामं करून चुकीचं केलं का काही?
नाही, साहेबांनी काम करून चुकीचं नाही केलं ते. वैयक्तिक विकास नाही झाला असं म्हणायचं.
समोर
कारण आतापर्यंत 35 वर्ष साहेबांनी जे तालुक्यासाठी केले, फार भीमाशंकर पासून लोणी धामणीपर्यंत, धरणाचा विषय असेल तर पाण्याचा विषय असेल, त्यासाठी साहेबांना इथून पुढे सुद्धा साथ द्या आणि ते आमची म्हणजे शेवटपर्यंत आम्ही साथ देऊ साहेबांना. समोरचा माणूस तर आम्हाला काही विषय नाही, पण जो आमचा माणूस आहे, साहेबांसाठी जो करणार आहे, जो आमचा माणूस आहे त्यालाच आम्ही निवडून देणार. आता कैलासभाऊ सारखी व्यक्ती झाले की कधी रात्री पण फोन करा, कैलासभाऊ कधी पण फोन उचलतात.
तुमचा हक्काचा माणूस आहे ते.
हो.
कधी तुमच्या अडीअडचणीला धावून येतील.
रात्री कधी 2 वाजता फोन करा, 3 वाजता करा, कधी पण ते धावून येणार माणूस.